शंखनाद भिनला हा आज आभाळी.
हॅलो, नमस्कार. आज आहे दिवस चौथा. आज आहे समारोप. धारातीर्थ गडकोट मोहिमेचा आज समारोप आहे. तर बघा, सगळेजण आता फेटी घालून तयार होत आहे, तर बघू शकता. ठीक आहे, तर आपण आता फटाफट तयार होऊ. आता सगळ्यांच्या बॅगा पॅक करतोय. ठीक आहे, त्यानंतर मग फटाफट आपण पण फेट्या घालून रेडी होऊ आणि मग समारोपाला कार्यक्रमाला जाऊ.
हॅलो, नमस्कार, सत श्री अकाल, केम छो, केडो हाल है, कसं काय आणि राम राम मंडळी. This is Akash Rathod and YouTube. Welcome to our YouTube channel Mumbaikar zone. आता आम्ही आलो आहे त्याच्या पायथ्याशी. तुफान थंडी, तुफान थंडी आहे. खाली कार्यक्रम चालू आहे समारंभाचा. सो जी थांबला तिथं शूटसाठी आणि शुभम कोल्हे आणि मी चाललो आहे गडावर शूट करण्यासाठी. तुफान अशी थंडी आहे. खूप सारे धारकरी पण चाललेत वरती प्रतापगडावर. चला आपणही चलू आणि अप्रतिम शूट असं आपण कॅप्चर करू कॅमेऱ्यात. चला.
तर आता सगळेजण तयार झालेले आहेत समारोपाच्या कार्यक्रमाला. ठीक आहे, आता गुरुजींचं व्याख्यान होईल. त्यानंतर आपले प्रमुख अतिथी माननीय एकनाथ शिंदे पण येणार आहेत, मुख्यमंत्री. ठीक आहे, तर मग आता बघू आणि तुम्हाला एक झलक दाखवतो की आत्ता समारोपाला वातावरण आणि आपलं भगवामय वातावरण कसं झालं.
सहकार्य करायचं. चला, सर्वांनी आपापलं साहित्य घेऊन कंपाऊंडच्या बाहेर हे जे अखंड आज येत आहे ते तिथं बसून या व्यक्तीला एका पत्रकाराने विचारलं, तुमचं राष्ट्रीयत्व काय? त्याच्यावरती पंतप्रधानांनी उत्तर दिले, जे आडनाव देशघातकी आहे. त्या पंतप्रधानांनी उत्तर दिलं, I am Muslim by culture. ते स्वतःच राष्ट्रीयत्व सांगताय. सांस्कृतिक दृष्ट्या मी मुसलमान आहे. काय लायकीचा देशभक्त असेल हा. इंग्लिश बाय एज्युकेशन, शैक्षणिक दृष्ट्या मी ब्रिटिश आहे. हिंदू बाय ॲक्सिडेंटल बर्थ, आणि अपघाताने मी हिंदू आहे. या लायकीचा पंतप्रधान पहिला या देशाचा आहे.
रणी फडकती लाखो झेंडे, अरुणाचा अवतार महान, विजय श्रीला श्री विष्णुपरी, भगवा झेंडा एक चिहा.
धर्मवीर पुण्यश्लोक छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदानाचा दिवस आहे. प्रारंभ दिन आहे तो त्यांच्या बलिदानाचा. 10 मार्च ते 8 एप्रिल हा रोज रोज एक एक अवयव ते हरामखोर तोडत होते. तो भडवा औरंग्या हिंदी स्वराज्याचा जो प्राण, त्याचा एक एक अवयव तोडत होता. हा अत्यंत दुःखाने संतापून जाऊन जगाच्या पाठीवरती ही इस्लामी बीज नामशेष करण्याची कामगिरी पत्करणारा हिंदुस्थान उत्पन्न करण्यासाठी आपण हिंदवी स्वराज्याची शपथ घेतलेली मंडळी गावोगावी जिथं सूर्योदय होतोय त्या प्रत्येक वाडीवरती वाडग्यावरती या वर्षीपासून धर्मवीर संभाजी महाराज बलिदान मास हा आपण पाळायचा आहे.
छत्रपती शिवाजी.
महाराज की जय. भवानी जय भवानी. भारत माता की वंदे. जय श्रीराम.
शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. आता धारातीर्थ गडकोट मोहीमचा समारोप झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता धारकऱ्यांची गर्दी. घरचा प्रवास परतण्याची, घरी परतण्याची इच्छा, तीव्र इच्छा की आता गडकोट मोहीम संपले.
इच्छा. 4 दिवस थकून थकून चालून चालून थकलेले, 4 दिवस चालून चालून थकलेले सगळे धारकरी आता शेवटच्या दिवशीचा समारोप करून चाललेत घरी आपापल्या.
थकलेले आमचे धारकरी.
आणि छानसा असा समारोप झालेला आजचा. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आलेले होते, मुख्य उपस्थिती त्यांची होती. त्यांनी धारकऱ्यांना चांगला संदेश पण दिला आणि आपलं रायगडावरती सुवर्ण सिंहासन बनणार आहे त्याच्यासाठी त्यांनी आपल्याला चांगला सपोर्टही करणार आहेत आणि शब्दही दिलेला आहे आपल्याला त्यांनी.
आणि प्रबोधन केलं
बघूया आता पुढे कसं होतं.
आणि जनतेला आवाहन सुद्धा केलेलं आहे.
धारकरी तर आपापल्या परीने सगळे प्रयत्न करतायत सुवर्ण सिंहासनासाठी आणि येणारा काळ हा हिंदवी स्वराज्य जसं महाराजांचं होतं तोच काळ पुढे होणार आहे. जसं आता आपलं राम मंदिर बनलेलं आहे तसेच बाकीचे पुढचे मंदिर पण बनतील आणि आपलं हिंदवी स्वराज्य पण येईल. जय श्रीराम.
जय श्रीराम. तर खूप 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 भगवामय वातावरण झालेलं आहे, पाहू शकता. पार गावामध्ये पहिल्यांदा भगवामय वातावरण.
आज संध्याकाळचे वाजलेले आहेत 3:45 आणि आम्ही चाललो आहे परतीच्या प्रवासाला, म्हणजेच घरी. आता बघू किती वेळ लागेल, काय सांगू नाही शकत, कारण की ट्रॅफिक खूप आहे पुढे. बघा, बघू शकता, ट्रॅफिक ट्रॅफिक आहे आगे. ठीक आहे, तर मग खूप भारी वाटलं ही मोहीम पण.
4 दिवसाची मोहीम संपली पण
समजलं पण नाही आणि म्हणजे थोडं पहिले 2 दिवस खूप कठीण गेले.
खूप खडतर प्रवास
खूप खडतर प्रवास होता, बट ठीक आहे, आम्हाला तर मजा आली. आणि चला आता बघू, जी भूक लगी है खाने का तो कुछ देखना पडेगा. तर आता आपण जाऊ जेवायला, थांबणार आपण पोलादपूरला, तर तिथे खावायला थांबू, त्याच्यानंतर भेटू. तर आता वाजलेले आहेत 5:15 आणि आम्ही आता पोलादपूरला थांबलेलो आहे जेवायला. तर इकडे म्हणजे अख्खी मुंबई बोलू शकता आणि रायगड आणि ह्या साईडचे विभाग, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण आणि हा शुभम कोले जो जसं मी व्हिडिओ चालू करणार तसं लगेच केसेस एकदम फुल. ते आता थांबलो जेवणासाठी. आणि हा बघा, हा लय मोठा गद्दार आहे हा विशाल गायकवाड. तर आता जेवू, बघू, दाखवतो तुम्हाला. ठीक आहे. आणि आपलं जे जेवणाचं नियोजन आहे ते पण आपले धारकरी येत आहे. ठीक आहे, तर खूप मोठी पंगत बसली.
दुसरं पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला. तिसरं पत्र शंकराला, शंकराच्या पार्वतीला.
हे खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. हे खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. चौथं पत्र रायगडाला, रायगडाच्या शिवबाला. हे चौथं पत्र रायगडाला, रायगडाच्या शिवबाला. हे खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
निघाली डोंगरान, चालत्या गाडीला हिला रोखणार कोण?
चालत्या गाडीला हिला रोखणार कोण?
आया बायानो भरला माझा वाडा,
आया बायानो भरला माझा वाडा,
आया बायानो भरला माझा वाडा.
आया बायानो भरला माझा वाडा.
हातात हिचा कुंकयाचा पुडा,
हातात हिचा कुंकवाचा पुडा.
हे दुर्पत बाईची गाडी
ओ दुर्पतबाईची गाडी
निघाली डोंगरान,
निघाली डोंगरान,
चालत्या गाडीला हिला रोखणार कोण?
चालत्या गाडीला हिला रोखणार कोण?
आया बायांनो भरला माझा वाडा,
आया बायानो भरला माझा वाडा,
आया बायांनो भरला माझा वाडा.
आया बायानो भरला माझा वाडा.
हातात हिच्या कुंकयाचा पुडा,
हातात हिचा कुंकवाचा पुडा,
हे हातात हिच्या नारळाचा पुडा.
हातात हिच्या नारळाचा पुडा.
हे दुर्पद माईची गाडी
दुर्पमाईची गाडी
निघाली डोंगरान,
निघाली डोंगरान,
चालत्या गाडीला हिला रोखणार कोण?
चालत्या गाडीला हिला रोखणार कोण?
हे आया बायांनो भरला माझा वाडा,
आया बायानो भरला माझा वाडा,
हे आया बायांनो भरला माझा वाडा.
आया बायानो भरला माझा वाडा.
हातात माझ्या कासराचा पुडा,
हातात माझ्या कासराचा पुडा,
हे हातात माझ्या कासराचा पुडा.
हातात माझ्या कासराचा पुडा.
हे दुर्पत माईची गाडी निघाली डोंगरान, चालत्या
दुर्पतमाईची गाडी निघाली डोंगरान,
हे चालत्या गाडीला हिला रोखणार कोण?
चालत्या गाडीला हिला रोखणार कोण?
हे दुर्पत माईची गाडी निघाली डोंगरान,
दुर्पतमाईची गाडी निघाली डोंगरान,
हे चालत्या गाडीला हिला रोखणार कोण?
गाडीला हिला रोखणार कोण?
हे गोरा गोरा पान त्याचे सुपा एवढे कान,
गोरा गोरा पान त्याचे सुपा एवढे कान,
हे गोरा गोरा पान त्याचे सुपा एवढे कान,
गोरा गोरा पान त्याचे सुपा एवढे कान.
दादा मला एक गणपती आण,
दादा मला एक गणपती आण,
हे दादा मला एक गणपती आण,
दादा मला एक गणपती आण.
हे गोऱ्या गोऱ्या गणपतीला चंदनाचा पाट,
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 चंदनाच्या पाटा भोवती रांगोळीचा ताट,
चंदनाच्या पाटावरी रांगोळीचा ताट,
चंदनाच्या पाटा भोवती रांगोळीचा ताट,
चंदनाच्या पाटावरी रांगोळीचा ताट.
पुण्यश्लोक छत्रपती
शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय.